जीएसटी विभागाच्या निष्काळजीपणाचा, जीएसटी विभागाच्या निष्काळजीपणाचा, जीएसटी विभागाच्या निष्काळजीपणाचा. भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. भारतरत्न नानाजी देशमुख यांच्या नावाला न्याय मिळालाच पाहिजे. भारतरत्न नानाजी देशमुख यांच्या नावाला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकरी बांधवांना न्याय मिळालाच पाहिजे. कारवाई करा, कारवाई करा. भ्रष्टाचार करण्यावर कारवाई करा, कारवाई करा. जीएसटी विभागाकडून तात्काळ कारवाई झालीच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. कारवाई करा, कारवाई करा. वंचित बहुजन आघाडीचा.